उन्हाचा तडाखा वाढत असून दिवसेंदिवस तापमानात देखील वाढ होतीये. पाणी जास्त पिणे तसेच फळांचा आहार करणे व उन्हात बाहेर जाणे टाळावे. यासह उन्हाळ्यात नागरिकांनी काय काळजी घ्यावयाची याबाबत डॉक्टर सुजित सोनवणे यांनी अधिक माहिती दिली.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ह्यावर्षी उष्णतेचा कडाका अतिशय तीव्र आहे. गेल्या वर्षीचं तुलना करता यावर्षी टेम्परेचर हे बहुतांश 40 डिग्रीच्या वरती राहत आहे. ह्या काळामध्ये नागरिकांनी एकच काळजी घ्यावी की शक्यतोवर सकाळी 11 वाजेनंतर ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत घराबाहेर पडणं हे शक्यतो टाळलं पाहिजे. दिवसभरात जमेल तेवढं तहान असो नसो पाणी पित राहायला पाहिजे. खूपच महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडणं झाल्यास डोक्यावर छत्री, डोक्याला रुमाल किंवा तोंडाला मास्क वगैरे बांधून शरीर पूर्णपणे पांढऱ्या शुभ्र कपड्यांनी झाकून बाहेर पडणं, की ज्याच्यामुळे उन्हाची तीव्रता कमी व्हायला मदत होईल. ह्या काळामध्ये आहार हा अगदी साधा असावा, प्रथिनयुक्त आहार आणि पाणी जास्त प्रमाणात असावं, फळांचा भरपूर प्रमाणात सेवन करावं. ह्या काळामध्ये शिळे अन्न, पचायला जड असे मसाल्याचे पदार्थ आणि बाहेरील पदार्थ खाणं शक्यतोवर टाळावं आणि ह्या काळामध्ये शक्यतोवर स्वतःला जास्तीत जास्त सावलीमध्ये कसं ठेवता येईल याचा प्रयत्न करावा.